नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत म्हाडाची जी वीसपर्यंत फॉर्म भरण्याची आणि पैसे भरण्याची मुदत होती ती मुदत एक्सटेंड झालेली आहे. फायनली ती मुदत आता एकतीस अकरापर्यंत आपण पैसे भरू शकतो आणि अर्ज देखील करू शकतो. काल एकोणावीस तारखेपासून साईटवरती खूप गर्दी होती, साईट चालत नव्हती, म्हणून म्हाडाने याबद्दल सर्वांकडे माफी देखील मागितली आहे आणि फॉर्म भरण्याची मुदत देखील आपल्याला वाढवून मिळाली आहे. तर ज्यांचे कोणाचे अर्ज करायचे राहून गेले असतील, पैसे भरायचे राहून गेले असतील तर त्यांनी कृपया करून लवकरात लवकर अर्ज करावे आणि आपला फॉर्म भरून टाकावा. म्हाडाची लॉटरीची डेट आहे अकरा डिसेंबर रोजी. अकरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता ही यादी जाहीर होणार आहे. पुण्यामधील ही सर्वात मोठी लॉ लॉटरी आहे. याच्यामध्ये साधारणतः साडेचार हजार घरं आहेत विक्रीसाठी आणि ते पण खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळत आहेत. तर त्यामुळे यासाठी ॲप्लाय करायला काहीच हरकत नाही. मे बी खूप साऱ्या लोकांनी यासाठी ॲप्लाय देखील केला असेल, पण ज्यांचं कुणाचं ॲप्लाय करायचं राहून गेलं असेल त्यांनी देखील ॲप्लाय करून घ्या. आणि यासाठी असं नाही आहे की तुम्ही एकच फॉर्म भरू शकता, तुम्ही मल्टिपल ऑप्शन देखील सिलेक्ट करू शकता. कारण की आपण यामध्ये सातशे चोपन्न रुपये आपले फॉर्मची ॲप्लिकेशन फी ही नॉन रिफंडेबल असते, पण आपण जे ट्वेंटी थाउजंड रुपीज भरतो ते रिफंडेबल असतात. त्यामुळे इथे पैसे भरायला काहीही हरकत नाही. आपले रिफंडेबल पैसे वीस हजार जर आपल्याला घर लागलं नाही तर रिटर्न आपल्या अकाउंटला येऊन जातात. त्यामुळे आपलं नशीब आजमावून पाहायला काही हरकत नाही. आपल्याला जर म्हाडामध्ये घर पाहिजे असेल तर कृपया करून हा फॉर्म भरू शकता तुम्ही. याची डेट अजून वाढलेलीच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असलेच न्यू न्यू update नेहमी मिळत राहतील.